या ठिकाणी उपस्थित झाले होते आजच्या मैदानामध्ये जवळ जवळ तीनशे मालकांनी सहभाग नोंदवला आजच्या नीरा मैदानामध्ये गटाचे जवळ जवळ अठ्ठेचाळीस फेरे पळाले सेमीचे सात फेरे पळले आणि फायनलचा एक फेरा आता सूर्याच्या स्वच्छ प्रकाशामध्ये पळून आला त्या फेऱ्याच्या फायनलचा निकाल या ठिकाणी पंचानी दिल्यानुसार जाहीर केला जातोय वाघेश्वरी माता यात्रा उत्सवा निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं निरा वागतकरांच एक नामांत मैदान आज ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये सातव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली त्या लढतीच्या निकालामध्ये पंचानी तास क्रमांक सात आणि तास क्रमांक एक वरती धावलेल्या दोन्ही गाड्यांना सहावा आणि सातवा नंबर वाटून देण्याचं ठरवलं आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक धावलेली गाडी संत प्रसन्न आबासाहेब चूड मोरोचे फौजी ग्रुप मोरोचे आणि तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी भैरथ प्रसाद चंद्रकांत भंडलकर कारभारी ग्रुप म्हणत जिरेगा या गाडीचा या दोन्ही गाड्यांचा आजच्या मैदानामध्ये सातवा आणि सहावा अशी गाडी पळाली तास क्रमांक सात वर वरती कार्तिक राजवर्धन अक्षय अक्षयबाईर्षवर्धन सोळ यांचा शंभो आणि त्याच्या जोडीला तात्या ड्रायव्हर मोरजी सचिन सोळ आकाश शिंगाडे प्रताप पाटील मोरची यांचा आदत किंग फौजी पळाला आणि तास क्रमांक एक वरून गाडी पळाली भागवत पाय लो यांचा रायबन आणि त्याच्या जोडीला अक्षय बापू काशी बापू ड्रायव्हर साकरवाडे यांचा लक्ष पाळाला हे सहा आणि सात नंबरचे

संदीप आयमाळी बोपर यांचा मोठा पळाला आणि त्याच्या जोडीला रवी रुपनोमर मोठेवाडी यांचा रायबा पळाला हे निरावतकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले भाऊ आणि दिव्य असं निरावागतकरांचा आज एक शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पैशाचा विचार केला जाणार गेला नाही या ठिकाणी फक्त बैलगाडी मालकांचं हित जपलं गेलं अशा निरावागतकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय प्रसन्न आणि पैलवान मधने निरावागा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली रोहन शेड जांभले बाह्या ड्रायव्हर गुनवरा यांचे रायफल पाळाले आणि त्याच्या जोडीला पैलवान बाळासाहेब बाबा मधने निरावागत बाह्या जोरले शौर्यदैवत गोवेकर लोनंद काकासाहेब सरगर मालशिर यांचा सर रायफल पाळाली सीमेला सामना झाला होता आणि संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री नौखंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कद या गाडीचा आजच्या नीरावकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली नऊ प्रसन्न मयूर शेठ सनस पंधरे चेअरमन स्वप्नील शेठ सनस पंधरे सोनकसवाडीकरांचा ऋषिकेश देवकाचे निरावागत सुट्टी मेकर उदयदाजी कदम यांचा लोह पाळाला आणि त्याच्या जोडीला दादा कोमणे कोराल यांचा शिरप्या पळाला हे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी झाले भव्य आणि दिव्य असा मैदान आजारी खाली निरावागत संपन्न झाला आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्रीमो प्रसन्न पीर साहेब प्रसन्न पिंटू सेड गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदराची गाडी पळाली गणेश वाघ मोड मंदवडीकरांचा घरचा साथ पळाला चित्ता आणि त्याच्या जोडीला पळाला आबी ड्रायव्हर राजोरेकरांचा बॉक्सर पळाला हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी झाले वाघेश्वरी माता यात्रा उत्सवा निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य निरा वागजकरांचं मैदान आजच्या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी कळम बाबा प्रसन ओंकारे निराबाग या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला आणि सुंदर अशी गाडी एक, एक नंबर साडी या ठिकाणी पात्र केली ज्या ड्रायव्हर न काल चिमनगावला मैदान झालं मैदानामध्ये सुद्धा एक नंबर केला आणि आज हे निरागाव निरावादचकरांचं मैदान झालं आजच्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबर केला असा हात लावील तिथं सोनं करणारा ड्रायव्हर संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी आजच्या मैदानामध्ये एक, एक नंबरचा मान पटकवला अशी गाडी पळाली श्रीनाथ प्रसन्न रोहन बोरंगले पळाला आणि त्याच्या जोडीला बापू शेठ आंबेडकर जगदीश बापू शिंदे यांचा छोटा पिस्टन बावीस पळाला सुंदर अशी गाडी आणली संतो ड्रायव्हर मोरगावकरांनी आणि आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरवली विजेत्या गाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक असा सर्व विजया विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चात्यांच पुनः एकदा वाघेश्वरी माता बैलगाडी संघटना आणि समस्त ग्रामस्थ निरावाग यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद